शरीराला अतिशय गुणकारी अशी मोड आलेल्या मेथी दाण्यांची सुकी भाजी आपण आज रेसिपी बघणार आहे. चला तर मग रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया. बघा इथं मेथी दाण्याला मस्त अशी छान मोड आणून घेतली आहे. किती छान मोड आलेली आहे बघू शकता तुम्ही. आणि इथं बघा एक मध्यम आकाराचा कांदा मोठा कट करून घेतला, एक टोमॅटो कट करून घेतलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या कट करून घेतल्या, मस्त कढीपत्ता घेतलेला आहे. आता कढई बघा गॅसवर तापवायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 2 पडी तेल घालायचं आहे. तेल छान तापल्यानंतर जिरं मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण छान असा सोनेरी रंगावर होऊ द्यायचा. त्यानंतर बघा आता कढीपत्ता टाकायचा आहे आणि कढीपत्ता पण तेलामध्ये छान झाल्यानंतर आता बघा इथं कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदासुद्धा बघा असा आता गुलाबी रंगावर होऊ द्यायचा आणि मगच आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. आणि कांदा बघा आता होण्यात आलेला आहे. खूप सुंदर अतिशय पौष्टिक ही भाजी आहे. शुगरवर तर अतिशय रामबाण उपाय आहे. तुम्ही नक्की अधूनमधून ही भाजी बनवत जा, खूप छान लागते खायला पण. आणि मोड आल्यामुळे तिचा कडूपणा थोडा कमी होतो म्हणून खूप सुंदर लागते. तुम्ही जेवताना पण तोंडी लावायला थोडी थोडी खाऊ शकतात. आता टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटो पण तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा. त्यानंतर आता मसाले टाकायचे आहे आपल्याला. मस्त परतल्यानंतर आता इथे 1 चम्मच मी हळद पावडर घातली. त्यानंतर इथं 1 ते 2 चम्मच आता मी इथं मिरची पावडर घालणार आहे आणि मिरची पावडर घालून घेतली. आणि थोडी तिखट पण ही भाजी छान लागते. तुम्ही आपल्या आवडीनुसार मिरची पावडर वापरू शकता. आता 1 चम्मच धना पावडर घातली. 1 चम्मच बघा इथं आता मी मसाला घालून घेतला घरातला. 1 चम्मच जिरा पावडर घातली. आता सगळे मसाले परतवून घ्यायचे आणि वाफेवर अगदी खूप सुंदर ही भाजी तयार होते. फक्त बारीक गॅसवर तिला छान होऊ द्यायची. आणि आता मस्त मसाले बघा परतलेले आहे. त्यानंतर आता इथं बघा आता आपण जे मोड आणून घेतलेली मेथी दाणे आहे ती टाकून घेणार आहे. तिला पण मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली आणि खूप छान अशी पौष्टिक ही भाजी आहे. नक्की तुम्ही बनवून बघा. तुम्हाला जर मोड कसे आणायचे रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्याकरता ती रेसिपी घेऊन येणार आहे. आणि आता भाजी अशी तेलामध्ये छान परतू द्यायची आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि बघा आता वाफ आल्यानंतर आता मी इथं मीठ घातलेलं आहे, पण माझ्याकडून ते स्किप झालेलं आहे मीठ घातलेलं. तुम्ही चवीनुसार मीठ घाला आणि मीठ घातल्यानंतर बघा एक वाफ येऊ द्यायची, नंतर मीठ घालायचं, परत झाकण ठेवायचं आणि मग छान परत मीठ टाकल्यावर अजून शिजू द्यायची तिला वाफेवर. आता बघा आपली भाजी अशी कट मी एक दाणा कट करून पाहायचा की शिजली का. बघा पूर्ण भाजी शिजल्यानंतर आता इथं मी कोथिंबीर घातलेली आहे.
मस्त अशी हिरवीगार. आणि मीठ टाकायचं वेळेस माझ्याकडून कॅमेरा बंद राहिला होता. आणि आता आपली मेथी दाण्यांची भाजी बघू शकता, किती सुंदर सुकी भाजी तयार झालेली आहे. अतिशय पौष्टिक. आपण दुसऱ्या भाज्या तर नेहमीच खातो, पण ही अतिशय शरीराला पौष्टिक भाजी आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की बनवून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. आम्ही बनवून बघितली, आवडल्यास मात्र सांगायला विसरू नका. किती छान दिसते आहे बघा आपली मेथी दाण्यांची उसळ, सुकी भाजी. नक्की ट्राय करा आणि छान लागते. तुम्हाला हिरव्या मिरचीची करायची तर करू शकता, पण लाल मिरचीमध्ये खूप सुंदर अशी चविष्ट ही भाजी लागते. नक्की ट्राय करा. श्री स्वामी समर्थ.